चला ना बाई, करा ना पटापट काम. काही पोहे गॅस तयारी करायला लागते का नाही? आणलं का नाही तुम्ही ते चिरमुरा खारमुरा काही आणलं का नाही पाहुण्यासाठी सरबत गिरबत?
आणलं त्यांना ते किचनमध्ये थैली ठेवणार ठेवली आहे ना, पाय ना जराशी. या का इथंच तोंड उचकट राहायचं निरा हो ना तिकडे जराशी पाय ना, पटपट येतच असतील ना ते.
हे पोरगी का पोराची वाट पडेल का? ऐ, चाल ना मग गीते, चाल ना लवकर. जरासं करू लागणार मग साडी गिडी घातली ते आता जराशी पावडर गिवडर लावून येते का पाहुणे आता लवकर. चल हो बाई, चाल करू लागतो चल.
आले वाटते माझ्या बहीण पाहुणे. चला चला बाहेर बाहेर.
नमस्कार नमस्कार. झाली तयारी?
हो हो पाहुणे या ना, या या, बसा बसा. पोरगा गिरगा नाही आला का मग?
आलाय ना, आलाय, चप्पल काढून आलाय, आलास तो. येते, बसा ना.
येवा चहा घेऊन पोहे घेऊन आले पाहुणे आले.
चला मागे ते झाली का नाही ती तरी चल ना, आणले पाहुणे हो लवकर.
सांग मग बाई, नाव सांग पूर्ण तुझ्या.
गीताबाई सखाराम बडबडे.
नाव काय आहे आणि शिक्षण किती झालं?
देवीदास सरपडे आणि शिक्षण दहावी पास.
असं असं. जेवण जेवण म्हणत येते का बाई?
हो येते ना, मॅगी बनवता येते मला.
चहा पिन मॅगी आता तर डोक्यावर हातच आहे बापा. बरं आपलं तर जाऊ दे बा, आता पोरापोरीला बोल द्या काय म्हणतात तर ते त्याच्या पसंती महत्वाच्या. काय म्हणता मग भाऊ?
हो हो, आधी संसार त्यालेच करायचा आहे. चला मग आपण जाऊ बाहेर, पोराला बोलू दे चला.
बरं बा, विचारतो मग तुम्हाला काही प्रश्न, तुमची हरकत नसेल तर.
हो, हो, विचारा ना काय म्हणता बोला.
काय काय आवडते म्हटलं तुम्हाला? फिरायला गिरायला आवडते का? घुमायला फिरायला, खाया प्यायले, मजा मस्ती करायला? पुढे काऊन नाही शिकले बा?
हं, मग शिक्षणाचं काय नाही एवढं. जेवण जेवण काय बनवता येत नाही मग मॅगी ते बनवता, बस घुम्या फिरायला तर आवडते.
हो मस्त, लग्न झाल्यावर आपण मॉलमध्ये जाऊ फिरायला, पिझ्झा बर्गर खाऊ.
पिझ्झा म्हणजे तेच ना हो? वरून डबल रोटी, खालून डबल रोटी आणि म्हणतात ते भाजीपाल्याचे काप, तेच होय ना पिझ्झा? ते बर्गर आणि पिझ्झा ते भाकरी ना, त्याच्यावर तुम्ही चिरून भाज्या टाकता आणि खाता, असे धागे धागे येतात वरवर, खाता मस्त तुम्ही ते भाकर ना जाडी जाडी, त्यालाच म्हणतात ना पिझ्झा, तोच होय ना?
<laughs> हो हो तोच आहे पिझ्झा बर्गर. बरोबर आहे. डबल रोटी बोलता का तुम्ही रेडली?
हो आमच्याकडे डबल रोटीच बोलतात बा, आम्ही तेच खातो चटणी बुडून सकाळी संध्याकाळ दोन टाइमच्या त्या डबल रोटी बस, त्याच्या पलीकडे आम्हाला काही नाही माहित.
माय बहीण करून घ्यायला पुरते सोयरी, लय साधी भोळी पोरगी दिसून राहिली, म्हणजे हिला काही धंदा समजत नाही वाटते की शहरातलं. जाऊ द्या बाबा, आपल्या अशी साधी भोळी पाहिजे, कुठे ते चोचले करणाऱ्या पोरी नाही पाहिजे आपल्याला.
झालं का मग विजयराव बोलणं आमच्या पोरीसोबत? कसं काय बा, चांगलं आहे ना? कशा
हो हो मामी, एकदम बरोबर टकाटक काम आहे, काही विषय नाही. झालं बोलू.
बरं बा, चला मग आम्ही जातो अंदर. येतील तुमचे मामा, येतील तुमचे बाबा, येतील आता अंदर. चला मग येतो.
काय म्हणतो रे बाबा, झालं का मग बोलणं? आहे का पसंत? सांग लवकर आताच्या आता. घरी जा आणि फोन करा आणि फोन करून द्यायला सांगा, ते आपल्याला पटत नाही. सांग लवकर, आहे का पसंत? हो हो बाबा, काही विषय नाही. साधी बोळी पोरगी आहे, चांगलं आहे, करून टाका. बरं भाऊ.
बोला ना, काय म्हणता? आहे का मग बा पसंत?
हो हो, आहे पसंत गिसंत आहे. चला, साखरपुड्याची तारीख घेऊन काढजा मग. या येणाऱ्या रविवारी येऊ आम्ही, साखरपुड्याची तारीख काढू आणि मग पाहू प पुढचं लग्नाची तारीख गिरी. चला मग बा, येतो हा. तोंड गिन गोड करा. चला मग.
बरं बा, चला मग, या मग. हा, येतो लवकर रविवारी, आम्ही वाट पाहतो. हा, करा लागा तयारी मग. हो, तसं पोराबद्दल तर काही विचारायचं काम नाही. आपल्या रस रिश्त्यातले सा तुम्ही वीरगाव मित्रवर्गातले सा, तर काय त्यामुळे टेन्शन नाही बा. चला मग, भेटू मग. हा, चला, नमस्कार मग हा.
हो हो हो, नमस्कार नमस्कार.